एसएसव्हीपीएस संस्थेची शिवचरित्र व्याख्यानमाला, ह.भ.प. सुशेन महाराज यांनी गुंफलं प्रथम पुष्प. अवघ्या 24 तासात दोन घरफोडीच्या गुन्ह्यांचा एलसीबीने लावला छडा, 2 सराईत गुन्हेगार गजाआड. निमडाळे शिवारातील बिबट्याला जेरबंद करण्यासाठी वनविभागाने लावले पिंजरे आणि ट्रॅप कॅमेरे. आणि UGC act लागू करा या मागणीसाठी भीम आर्मीची जिल्हाधिकारी कार्यालय आवारात निदर्शने. श्री शिवाजी विद्या प्रसारक संस्थेच्या 3 दिवसीय शिवचरित्र व्याख्यानमालेला नॉर्थ पॉईंट इंग्लिश मीडियम स्कूलच्या भव्य प्रांगणात दिनांक 17 फेब्रुवारी रोजी प्रारंभ झाला. या व्याख्यानमालेत प्रथम पुष्प लढायांपलीकडचे छत्रपती शिवाजी महाराज या विषयावर ह.भ.प. सुशेन महाराज नाईकवाडे यांनी गुंफलं. अध्यक्षस्थानी संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर ST. Patil होते. प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अजिज शेख, उपमुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत साबळे यांची उपस्थिती होती. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन, माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आलं. शिवव्याख्यात्यांना संस्थेचे चेअरमन धुळे ग्रामीणचे माजी आमदार कुणाल रोहिदास पाटील यांच्या शुभहस्ते छत्रपती शिवाजी महाराजांचा शानदार पुतळा, सन्मान वस्त्र प्रदान करून सन्मानित करण्यात आलं. शिवचरित्र व्याख्यानमालेचा वैचारिक आस्वाद घेण्यासाठी ज्येष्ठ नागरिक, तरुण तरुणी, माता भगिनी, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मुख्य व्याख्यानापूर्वी संस्थेने राबविलेल्या शिवचरित्र व्याख्यानमाला स्पर्धेची विजेता नॉर्थ पॉईंट इंग्लिश स्कूलच्या इयत्ता 7वीच्या वर्गातील कुमारी तेजस्विनी राजेंद्र पाटील या कन्येचं छोटेखानी व्याख्यान झालं. तिने आपल्या सादरीकरणातून उपस्थितांची दाद मिळविली. व्याख्यानापूर्वी संस्थेने सादर केलेले फक्त आणि फक्त जिजाऊ कन्यांनी सादर केलेल्या जाणता महाराजांच्या महानाट्याचं डिजिटल सादरीकरण करण्यात आलं. मुख्य व्याख्यानाला हात घालताना सुशेन महाराज म्हणाले की, छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास आपण फक्त लढायांपुरता शिकलो आहोत, परंतु लढायांपलीकडचे महाराज मात्र आपण समजून घेणं गरजेचं आहे. किंबहुना पुढच्या पिढीसाठी ते आवश्यक आहे. शिवरायांना स्वराज्य निर्माणाकरता लढलेले राजे म्हणून आपण मोठ्या अभिमानाने इतिहास सांगतो, मात्र हाच इतिहास आपल्याला लढायांपलीकडचे शिवराय म्हणून समजून घ्यावा लागेल. त्याकरिता शिवरायांच्या जीवनातील विविध प्रसंग जाणून घेऊन शिवरायांची कौटुंबिक जबाबदारी, कठीण प्रसंगी त्यांनी घेतलेले कठोर निर्णय हा सर्व इतिहास जाणून घ्यावा लागेल. शिवरायांना एक नातू म्हणून, एक मुलगा म्हणून, एक बाप म्हणून, एक पती म्हणून काय भूमिका निभावाव्या लागल्या हे देखील समजून घेतलं पाहिजे. अफजल खान स्वराज्यावर चाल करून येत असताना महाराणी सईबाई या मृत्यूशय्येला खिळल्या होत्या. संभाजीराजे तेव्हा अवघ्या 1.5 वर्षांचे होते. अशावेळी अफजल खानाचा मुकाबला करण्यासाठी जाताना राजेंच्या मनाची काय घालमेल असेल, त्यांना किती कठोर मनाने युद्धावर जायचा निर्णय घ्यावा लागला असेल, अशा अनेक प्रसंगांवर सुशेन महाराज यांनी भाष्य केलं. याप्रसंगी श्रीमती लताताई पाटील, सौ अश्विनी पाटील, सौ संगीता पाटील, संस्थेचे चेअरमन कुणाल पाटील, उपाध्यक्ष प्रफुल्ल सिसोदे, डॉक्टर ST Patil, जिपचे माजी अध्यक्ष सुभाष देवरे, खजिनदार गुणवंत देवरे, डॉक्टर शिवाजी पाटील, प्राचार्य GD Patil, प्राचार्य प्रदीप नवसारे, प्रशासन अधिकारी प्रमोद पाटील, जवाहर शिक्षण प्रसारक संस्थेचे अध्यक्ष भगवान गर्दे, सर्व शाखा प्रमुख, सर्व पदाधिकारी व विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. जिजाऊ वंदना मनीषा गोसावी यांनी तर सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर सदाशिव सूर्यवंशी, डॉक्टर अनिता देवरे, प्राध्यापक स्नेहल सूर्यवंशी यांनी केलं.
राजनीती ही कळली. याच्या पलीकडे राजा नाहीये का? आहे ना. ए माझा राजा बाप म्हणून समजून घ्या रे, एक बाप म्हणून समजून घ्या शिवबाराजाला. ए शिवबाराजाला मुलगा म्हणून समजून घ्या. किती मातृभक्ती करत होता राजा. ए ए शिवबाराजाला भाऊ म्हणून समजून घ्या रे. संभाजीराजे गेल्यानंतर काय अवस्था झाली होती. ए ए शिवबाराजाला नातू म्हणून समजून घ्या रे. कुठं समजून घेतल्यात आम्ही शिवबाराजांच्या या भूमिका? बाप म्हणून समजून घ्या. लेकरू 1.5-2 वर्षाचं आहे हो, 1.5-2 वर्षाचा शंभूबाळ. त्यावेळी शिवबाराजे बाप म्हणून समजून घ्या. 1.5-2 वर्षाचा शंभूबाळ आहे, 1.5-2 वर्षाचा. आणि तिकडनं अफजल खान येतोय. अफजल खान मारल्याला माहिती आहे, पण अफजल खान मारायला जाताना जी परिस्थिती होती ना घरची, ही नाही समजून घेतली आपण. 1.5-2 वर्षाचा शंभूबाळ आहे आणि शिवबाराजे बाप आहे, लक्षात घ्या. लेकरू 1.5-2 वर्षाचं आहे आणि त्या 1.5-2 वर्षाच्या लेकराची आई आजारी पडली आहे. आता इथं शिवबाराजांची परीक्षा आहे. त्याग आहे. काहीतरी दिल्याशिवाय काहीतरी मिळत नसतं. काय दिले शिवबाराजानं बघा, प्रचंड त्याग आहे. एका बीजा केला नास मग भोगिले कनिस, कळो सकळा हा भाव लहान थोरी जीव. उगाच नाही इतिहास लिहिला जात. ओले मूळ भेदी खडकाचे अंगाभ्यासाशी सांग कार्यसिद्धी, नव्हे ऐसे काही नाही अवघड नाही काही वाढतो चिवरी. या जगात काहीच अशक्य नाही, पण तुमची त्यागाची वृत्ती असली पाहिजे, फक्त भोगाची नकोय. शिवबाराजांचा त्याग आहे. 1.5-2 वर्षाचं लेकरू आहे आणि 1.5-2 वर्षाचा शंभोबाळ असताना शंभोबाळाच्या आई आजारी पडल्या आहेत, सईबाई राणी साहेब.
सईबाई राणी साहेब आजारी आहेत आणि आजारी सईबाई राणी साहेबांची खबर शिवबाराजांपर्यंत गेली. खाजगीतल्या वैद्यानं सांगितलं शिवबाराजांना, महाराज तुमच्या पत्नी शंभोबाळाच्या आई, आम्ही किती बी उपचार केले पण तब्येतीत कुठलीही सुधारणा होत नाही बघा. मला वाटतं अफजल खानाच्या मोहिमेवर जायच्या अगोदर तुम्ही तुमच्या पत्नीची एकदा एकदा तरी दोन शब्द बोला सविस्तर त्यांच्या महालात जाऊन, कारण शंभोबाळ कधी पोरका होईल आणि शंभोबाळाची आई त्या शंभोबाळाला कधी सोडून जाईल नाही सांगता येत, नाही सांगता येत.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. अवघ्या 24 तासांच्या आत दोन घरफोड्यांचा गुन्ह्यांचा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने छडा लावून मुद्देमालासह दोन सराईत गुन्हेगारांना गजाआड केलंय. दिनांक 14 ते 17 फेब्रुवारी दरम्यान सकाळी 6 वाजता धुळे शहरातील अभय कॉलेजजवळील रामनगरमधील प्लॉट नंबर 31मधून अज्ञात चोरट्यांनी 45,950 रुपये किमतीचे सोने चांदीचे दागिने, इन्व्हर्टर व बॅटरी चोरून नेले होते. तसेच दिनांक 15 ते 17 फेब्रुवारी दरम्यान सकाळी 5:15 वाजता धुळे शहरातील मनोहर टॉकीजमागे अमरनगर येथे पंकज मेकले यांच्या राहत्या घरातून 96,000 रुपये किमतीचे सोने चांदीचे दागिने आणि रोख रक्कम चोरून नेल्याची घटना घडली होती. या प्रकरणी आझादनगर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले होते. याबाबत स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीजन्य पुराव्यांच्या आधारे तसेच गोपनीय माहितीच्या आधारे दोन्ही सराईत गुन्हेगार रेहान उर्फ पोपण्या फरीद पठाण वय 20 वर्ष, शाहरुख शेख सलीम वय 20 वर्ष, दोन्हीही राहणार अंबिकानगर, पत्रेवाली मशीदजवळ धुळे यांनी केल्याची माहिती प्राप्त झाली. पथकाने तात्काळ दोन्ही आरोपींचा शोध घेऊन त्यांना अवघ्या 24 तासाच्या आत कॉटन मार्केट यार्डच्या पाठीमागून ताब्यात घेतलं. आरोपींनी गुन्ह्याची कबुली देऊन 90,500 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांना काढून दिला. दोन्ही आरोपींना पोलिसांनी गजाआड केलंय. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, पोलीस अंमलदार मुकेश वाघ, शशिकांत देवरे, राहुल सानप, आरिफ पठाण, धर्मेंद्र मोहिते, सुशील शेंडे आणि हर्षल चौधरी यांच्या पथकाने केली.
शनिवार दिनांक 14 फेब्रुवारी, रविवार, सोमवार या 3 दिवसाच्या रात्रीचा फायदा घेऊन दोन आरोपींनी दोन ठिकाणी घरफोडी केल्याचे निष्पन्न झालेले होते. त्या अनुषंगाने आझादनगर पोलीस स्टेशन येथे घरफोडीचे गुन्हे दाखल होते. अज्ञात आरोपींची गोपनीय माहिती मिळून त्यांचा शोध घेण्यासाठी माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी आदेशित केलेले होते. त्याप्रमाणे API Shri Namdev Sahare, त्यांच्याबरोबर आरिफ पठाण, राहुल सानप, सुशील शेंडे, शशी देवरे, मुकेश वाघ आणि धर्मेंद्र मोहिते तसेच हर्षल चौधरी या टीमने आरोपींच्या CCTV footage तसेच गोपनीय माहिती काढून त्यांचा शोध घेतला असता संशयित आरोपी यांना ताब्यात घेतले आणि त्यांच्याकडे विचारपूस केली. त्यांनी संशयित मुद्देमाल जवळपास 90,500 किमतीचा सोन्याचे चांदीचे दागिने, त्याचप्रमाणे इन्व्हर्टर व त्याची बॅटरी, तसेच त्यांनी या गुन्ह्यामध्ये वापरलेली मोटरसायकल जी संशय आहे की ती सुद्धा चोरीची आहे, अशा आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडनं मुद्देमाल रिकव्हर करून त्यांना आज रोजी मान्य न्यायालयासमोर हजर करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे आम्ही याद्वारे सर्वांना आवाहन करेल की आपापल्या घराच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पोर्चमधील लाईट सुरू ठेवणे, त्याचप्रमाणे परिसरामध्ये CCTV लावण्याचा प्रयत्न करणे, या सर्व गोष्टींची काळजी घ्यावी. धन्यवाद.
Mee Maharashtra न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. धुळे तालुक्यातील निमडाळे शिवारात बिबट्याचा वावर असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. त्यानंतर निमडाळे ग्रामस्थ आणि शिवसेना शिंदे गटाचे संघटक गीतेश पाटील यांनी वनविभागाला माहिती देऊन बिबट्याला जेरबंद करण्यासाठी पिंजरा आणि कॅमेरा लावण्याची मागणी केली. वनविभागाने निमडाळे शिवारात बिबट्याला जेरबंद करण्यासाठी पिंजरा आणि कॅमेरे लावले आहेत. यामुळे बिबट्या जेरबंद होण्यास मदत होईल असा आशावाद वनविभागाला आहे. दरम्यान बिबट्या जेरबंद होत नसल्यानं निमडाळे परिसरात ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय.
Mee Maharashtra न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
UGC act लागू करा या मागणीसाठी भीम आर्मीच्या वतीने जिल्हाध्यक्ष संजय चव्हाण उर्फ रावण यांच्या नेतृत्वाखाली दिनांक 18 फेब्रुवारी रोजी धुळे जिल्हाधिकारी कार्यालय आवारात निदर्शने करण्यात आली. तसेच प्रशासनाला मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटलं आहे की वर्तमान स्थितीत विद्यापीठे आणि उच्च शिक्षण संस्थांमध्ये UGC act पूर्णपणे लागू केला जात नाही. यामुळे लाखो विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि शिक्षकांचे संविधानिक अधिकार प्रभावित होत आहेत. UGCची स्थापना उच्च शिक्षणाची गुणवत्ता वाढविणे, समान संधी प्रदान करणे, शैक्षणिक संरचना सुदृढ करणे या उद्देशाने झाली आहे. मात्र अनेक विद्यापीठे आणि उच्च शिक्षण संस्थांमध्ये भरती प्रक्रिया, शिष्यवृत्ती, संशोधन, आरक्षण धोरण, वेतन इत्यादींबाबत अनियमितता दिसून येते. यात प्रामुख्याने गोरगरीब, मागासवर्गीय, वंचित समाज घटकातील विद्यार्थ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे.
यामुळे UGC act पूर्णपणे लागू करण्यात यावा, अन्यथा भीम आर्मी प्रखर आंदोलन करेल, असा इशारा निवेदनातून देण्यात आला आहे. निवेदनावर संजय चव्हाण उर्फ रावण, राहुल वाघ, उत्तम झनके, सुखलाल बैसाने, बबन बागुल, राकेश मोरे, दुर्गेश मोरे, भूषण अहिरे, दिलीप अहिरे यांच्या सह्या आहेत.
विद्यालयांमध्ये जो SC ST OBCवर जातीच्या नावाने जो भेदभाव केला जातो, टॉर्चर केलं जातं, केले मेडिकल इंजिनिअरिंगच्या कॉलेज त्यामध्ये कॉलेजमध्ये केंद्रीय तर त्या विरोधात UG act एक संयमून तो लागू केला, परंतु काही जातीवादी मनुवादींनी तो ऍक्ट त्या भागाच्या माध्यमात की कोर्टावर आमचा पहिल्यापासून आरोप आहे ॲडव्होकेट चंद्रशेखर आझाद भीम आर्मी आझाद समाज पार्टीचा की कॉलेजियम सिस्टम बंद व्हायला पाहिजे. या कॉलेजियम सिस्टमने सगळे वर्गस्थित असल्यामुळे CJ Sharma यांना अजून ॲड EW private मंजूर केला, पण OBC private कॉलेजमध्ये आजही रिझर्वेशनचा कोटा नाही, म्हणजे एक प्रकार व त्याचा दुरुपयोग होत आहे. त्याच्यामुळे भीम आर्मी भारत कमिशन संपूर्ण राज्यभरात आज रोजी अशोकजी कांबळे यांच्या नेतृत्वामध्ये सक्रिय आंदोलन संपूर्ण जिल्ह्याभरात प्रत्येक जिल्ह्यात करत आहोत. त्याचाच एक भाग म्हणून धुळे जिल्ह्यामध्ये धुळे जिल्हा अध्यक्ष संजयजी चव्हाण रावण यांच्या नेतृत्वाखाली आज हा निदर्शन कार्यक्रम इथं आम्ही केला आहे. तसेच आम्ही कलेक्टर साहेबांना हे निवेदन देऊन त्यांना सूचित करू इच्छितो की लवकरात लवकर आपण ज्ञापन राष्ट्रपती महोदय पोहोचवावं की जेणेकरून असे ॲक्ट पुनर्स्थापित व्हावा, जेणेकरून SC ST OBC विद्यार्थ्यांना न्याय मिळावा. अन्यथा जर लागू होत नसेल तर येणाऱ्या काळात संपूर्ण देशभर भीम आर्मी मिशन व आझाद समाज पार्टीच्या वतीने उग्र निदर्शने करण्यात येतील व त्या सर्वस्वी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्या सर्व शासन प्रशासन जबाबदार असेल याची नोंद घ्यावी.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.